बदलापूरच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला असून शिक्षण विभागाद्वारा शालेय विद्यार्थ्यांकरिता अनेक उपाययोजना करणे सुरू झाले आहे आणि पोलीस विभाग सुद्धा जागे झाले असताना गोंदिया जिल्ह्यातील पंचायत समिती तिरोडा अंतर्गत येत असलेल्या डाकराम सुकळे येथील जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकाने आपले शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनीचे घरी जाऊन तिला अश्लील व्हिडिओ क्लिप दाखवून तिच्या अंगावर हात फिरवून लज्जास्पद कृत्य केल्याने सदर विद्यार्थिनीचे तक्रारीवरून या शिक्षकाविरुद्ध पोलीस स्टेशन तिरोडा येथे विनयभंग, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध अधिनियम व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या राज्यातील बदलापूर येथील शालेय विद्यार्थिनीशी अश्लील कृत्य व कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करण्याचे निंदनीय प्रकाराचे सर्वत्र निषेध करण्यात येत असून अशाच प्रकारची लज्जास्पद घटना गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील सुकळे डाकराम येथील जिल्हा परिषद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील मागासवर्गीय अल्पवयीन विद्यार्थिनी सोबत घडल्याने संपूर्ण जिल्ह्यात संतापाचे वातावरण पसरले असून फिर्यादी विद्यार्थिनींनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी शाळा सुटल्यानंतर आपल्या घरी गेली असता तिचे शाळेतील शिक्षक उमेश टिकाराम मेश्राम वय वर्ष अंदाजे पन्नास, राहणार मेंढा हे तिचे मागे मागे तिचे घरी येऊन ती खुर्चीवर बसली असता सदर शिक्षकाने तिच्या घरी पलंगावर बसून तू तिथे का बसली आहे, माझ्याजवळ येऊन बस असे म्हटल्याने ही विद्यार्थिनी त्याच्याजवळ जाऊन बसली असता या शिक्षकाने तुझे माझ्यावर प्रेम आहे का, प्रेम करणे चुकीचे नाही असे म्हणत आपल्या मोबाईलमधून अश्लील व्हिडिओ क्लिप सदर विद्यार्थिनीस दाखवली असता सदर विद्यार्थिनीने ही व्हिडिओ क्लिप पाहण्यास नकार दिल्याने शिक्षकाने तिचे केस धरून तिला आपले जवळ ओढून तिला मिठी मारून अंगावर हात फिरवून लज्जास्पद कृत्य केल्याची तक्रार विद्यार्थिनीने तीस ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशन तिरोडा येथे दिली. तिरोडा पोलिसांनी सदर शिक्षक उमेश मेश्राम याच्या विरोधात अपराध क्रमांक सहाशे दोन भारतीय संहिता कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, एक, तीन, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, तीनशे बत्तीस बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक अधिनियमात पोस्को व अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करून सदर शिक्षकास अटक केली आहे. तर गोंदिया जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी मोरुनंगथम एम यांनी त्वरित सदर शिक्षकाच्या विरोधात कार्यवाही करत त्याला निलंबित केले आहे.
विभागीय पोलीस अधिकारी तिरोडा साहिल झरकर. काल पोलीस ठाणे तिरोडा येथे दाखल गुन्हा सहाशे दोन मधील फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे दाखल गुन्ह्यात आरोपी शिक्षक उमेश टिकाराम मेश्राम यांना अटक केली. सदरची हकीकत पीडितेनं सांगितल्याप्रमाणे अशी आहे की दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी पीडिता ही शाळा सुटल्यानंतर घरी होती. त्या दरम्यान तिचे शिक्षक घरी येऊन सदर विद्यार्थिनीचा विनयभंग केलेला आहे. सदर गुन्हा सहाशे दोन ह्यामध्ये भारतीय न्याय संहितेचा कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर एक तीन, कलम अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, तीनशे बत्तीस व ॲट्रॉसिटी कलम अन्वये गुन्हा दाखल केलेला असून आरोपी उमेश टिकाराम मेश्राम याला आज रोजी अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय एस पी सर यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.